ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सर्पदंश झालेल्या 4 वर्षांच्या मुलीच्या मृत्यूची गंभीर दखल आरोग्य विभागाने घेतलेली असून प्राथमिक आरोग्य केंद्र ओतूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल डुंबरे यांची सेवा संपुष्टात आणण्यात आलेली आहे. भोईरवाडी पिंपळगाव जोगा येथील अफरोज शेख या 4 वर्षांच्या मुलीला सर्पदंश झालेला होता. या मुलीला उपचारासाठी ओतूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणले असता या दवाखान्याचा दरवाजा बंद करून ठेवण्यात आलेला होता. दरवाजा उघडण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विलंब करण्यात आला. संबंधित डॉक्टर विशाल डुंबरे यांनी या मुलीला चेक न करताच दुसऱ्या दवाखान्यामध्ये हलवण्याच्या सूचना संबंधित नर्सला फोनद्वारे परस्पर दिलेल्या होत्या. यात या मुलीचा बराचसा वेळ हा वाया गेला व दुसऱ्या दवाखान्यामध्ये चालवले जात असताना अर्ध्या वाटेमध्ये ही मुलगी मृत्यू पावली. या प्रकाराची गंभीर दखल घेत संबंधित डॉक्टरची सेवा संपुष्टात आणण्यात आलेली असून याबाबतचे आदेश जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई यांनी दिलेले आहेत. JUNNAR TIMES, Pune.